जिंतूर शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये हकीम लाला यांच्या पत्नी समरीन बेगम हकीम लाला यांनी आपला उमेदवारी अर्ज पंधरा नोव्हेंबर रोजी दाखल केला आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना या प्रभागातून उमेदवारी देण्यात आली आहे. शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विजय भांबळे यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित असलेले हकीम लाला यांच्या पत्नी समरीन बेगम यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. येत्या सोमवारी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह ते आपले सर्व उमेदवारासोबत आपला दुसरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आहे करणार आहेत. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण दादा बुधवंत, पृथ्वीराज भांबळे, न्याज उर्फ न्याजू लाला, बुखारी मस्जिदचे अध्यक्ष सय्यद मुख्तार भाई, मंजूर खान, फिरोज लाला, महफूज खान, नूर खान व प्रभागातील विविध नागरिक, व्यापारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील अनेक वर्षा वर्षापासून या प्रभागामध्ये हकीम लाला यांनी आपल्या समाजकार्यामुळे मोठी पकड निर्माण केली आहे. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची एक मोठी फळी आहे. तसेच विविध विकास कार्य करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे त्यांचे मोठे योगदान या प्रभागात आहे. त्यामुळे नागरिकांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे.